खोटं बोल पण रेटून बोल, काहीही झालं तरी मागं हटायचं नाही. भारतीय जनता पक्षाचा हा अजेंडा पुढे जाताना आपल्याला दिसत आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला जे काही वादे केले होते त्यातील किती पूर्ण केलेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मात्र सत्तेसाठी भाजपची धडपड मात्र ठाकरे त्यांना झोपू देईनात अशीच गत सध्या झालेली आहे. ठाकरेंचा शिवसेना पक्ष फोडला आणि त्यांना असं वाटलं की ठाकरे राजकारणातून संपतील. त्याचबरोबर शरद पवार यांचाही राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांना दिला आणि दोन विरोधक संपवले असं भारतीय जनता पक्षाला वाटू लागले. शिंदे आणि अजित पवारांना तर आपण हलक्यात घेतलं आणि आज भारतीय जनता पक्षाला हीच चूक मोठी नडत आहे. काही करा, सत्तेत येण्यासाठी वेगवेगळ्या खेळी चालवलेल्या आहेत आणि यातच भारतीय जनता पक्षाचा भांडा रोजच फुटतोय. अखेर महायुतीची भानगड पुढे आली. महायुतीला मतांचा दुष्काळ आहे म्हणून लाडकी बहीण योजना मतांसाठी आलेला जुगाड आहे. भाजपच्या या आमदाराने आणि भाजपच्या नेत्यानेच मान्य केल्याने महायुतीतील सर्वच नेते खोटे बोलतात. लाडकी बहीण योजना माता भगिनींना लाभ देण्यासाठी नव्हे तर मतपेटीतून लाभ घेण्यासाठी आहे आणि हेच आता खरं वाटू लागलेलं आहे. याचं कारणही तसंच आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते हे स्वतःच कबुली देत आहेत की हे मतांसाठी केलेलं जुगाड आहे. विजय वडेट्टीवार यांनी शेअर केलेल्या एक्सवरती हा व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते आणि आमदार टेकचंद सावरकर भाषण करताना दिसत आहेत. ते हिंदीत भाषण करत होते. हिंदीमध्ये भाषण करत असताना टेकचंद नेमकं काय म्हणालेत आणि त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय आहे उघड उघड दिसून येतोय. एकदा आपण ऐका आणि बघा.
आदमी रहता क्या नहीं रहता? अभी हम भी हम काय के लिए इतना बड़ा ये भानगड़ काय के लिए किया बताओ बरा, ईमानदारी से बताओ, अंतःकरण से, ये इतनी बड़ी भानगड़ काय के लिए की कि जिस दिन तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएंगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी, इसके लिए तो ये जुगाड़ किया हमने. ये सब सही बोलते, अपना झूठ बोले होंगे, मैं सही बोल रहा हूं. मेरी बात सही है क्या नहीं? नहीं तो बताने का ये न करने का ये. हम क्या रामदेव बाबा के कार्यकर्ता है?
गेल्या सहा महिन्यात जवळपास चोपन्न हजार कोटीचं कर्ज महाराष्ट्र सरकारने घेतलेलं आहे आणि अशा योजनांचा पाऊस पाडण्याचा घाट घातलेला आहे. या योजना किती काळ टिकतील हे आपण यावरून बघू शकता. केवळ मतांसाठी केलेला हा जुगाड टेकचंद आणि भाजप स्वतःच कबुली देत आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.